जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज मी आलो आहे रत्नागिरीत. एक नवीन काम घेतलेलं आहे आम्ही हातात. ते काम करण्यासाठी काय काम आहे काय ते तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळलं असेलच, पण त्यासाठी आम्ही रत्नागिरीत ओरी गावात आलेलो आहे. म्हणजे जाकादेवीच्या इकडे हे गाव येतं आणि तिकडे आता आलो. हे आजूबाजूचं लोकेशन तुम्ही बघू शकता. इथे एक समोर विहीर आहे, पाठीमागे मंदिर आहे छोटंसं आणि समोरच एक छोटंसं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये आत्ता आम्ही आलेलो आहे. बघू आता कसं काय होतं ते, काय प्रोजेक्ट आहे तो समजेलच तुम्हाला लवकर. अवी अनिल कलामंच या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व बघायला भेटेल. जसं जसं काय असेल ते दाखवतोच तुम्हाला. चला.
त्याच्या अंदाजीवर काय मारतो, तुला नाही दिलं आपण जास्त आता संध्याकाळी तसा मी घेईन असं सांगायचं तेव्हा. त्यातून बघतो हा.
चांगला डायलॉग मारला.
रोल असेल तर रिअल.
भारी केलेलं.
खरोखर आज महापुरुषांच्या
आज इकडे आम्ही आलो आहे ओरी गावात. रत्नागिरी तालुका पण रत्नागिरी आहे, जिल्हा पण रत्नागिरी आहे.
होरी गाव.
माझ्याबरोबर आहेत कदम साहेब. हे पण आम्ही एक आता काय आमचा प्रोजेक्ट आहे तो सांगत नाही आहे, पण एका प्रोजेक्टमध्ये आम्ही
सांगत नाही.
Surprise असणार आहे तुम्हाला.
सरप्राईज आहेत. लास्ट टाइम पण आम्ही बरेच वेळा 2-3 ठिकाणी काम केलं आहे एकत्र आणि आज पण पुन्हा एकत्र येतोय.
पुन्हा एकत्र येतोय आम्ही.
बघूया, तुम्हाला बघायला भेटेलच लवकर.
नक्की आवडेल, लवकरच भेटू आपण.
हां, लवकरच भेटू आपण. मला वाटतं गणपती असेल ना?
हा, गणपतीच्या वेळेला आपली रिलीज होईल बहुतेक.
हां, गणपतीच्या हो, बहुतेक. बघू काय आहे ते, काय ते सांगू तुम्हाला. आता एका आम्ही लोकेशनला आलेलो आहे. समोर जे घर दिसतंय तिथे एक आमचा छोटासा व्हिडिओ शूट होणार आहे. हे एक घर आहे आणि तिथे आम्ही आता व्हिडिओ शूट करणार आहोत. पाऊस गेला आहे, पाऊस काही नाही जास्त इकडं आज. चिपळूण इथून जवळजवळ 71 किलोमीटर आहे, गुहागर 58. जिथे आता आम्ही ज्या लोकेशनला आलेलो आहे तिथून आहे संगमेश्वर 22 किलोमीटर, उक्षी रेल्वे स्टेशन आहे 7 किलोमीटर. नमस्कार, आजचा आमचा शूटिंगचा दुसरा दिवस आहे. आत्ता वाजलेत सकाळचे 9. फ्रेश बिश झालेलं आहे. हा पाठीमागे जो बंगला दिसतोय तिकडे आम्ही आज होतो राहायला. आज आता पण ना लवकरच सुरुवात होईल आमच्या शूटिंगला, जाऊ लवकरच.
सिद्धेश्वर.
आमचा सिद्ध नाही.
सिद्धेश ओरखे.
ओरखे, हां.
बघितलं असेल पण
हां, बघितलं असेल.
आजचा दिवस दुसरा आहे आणि पाठचं जे घर दिसतंय, बंगला दिसतोय, तिथे आज आमचं दुसऱ्या दिवसाचं पहिलंच सीन होणार आहे आज तिथे. आणि तिथे आता आम्ही आलो आहे सर्व. हे पाठीमागचं वातावरण आहे. गावाचं नाव काहीतरी सरांनी सांगितलं होतं, विसरलो मी आता, नंतर सांगतो. त्या गावात आता आम्ही आहोत. हा तो बंगला आहे, मी चाललो आहे बंगल्यात.
आपल्याला हा पडदा तिथे घेतला तर हा.
म्हणून बोलतोय. पाच मध्ये लावणार.
चालेल ना भाऊ? हा, गणपती असेल तर ठीक आहे, तुम्ही आधी माझ्या पहिले कामाला या.
म्हणून म्हटलं आता सगळं झालं ना, वारला वेगळं आलं.
तुम्हाला मी काय द्यायचं घ्यायचं तर नंतर करतो. गणपती सुद्धा येणार, मी आहे तोपर्यंत घाबरू नका, गणपती सुद्धा थांबणार नाही. तुम्ही नित्याने मग जाल तुम्हाला.
केव्हापासून येऊ कामाला?
हा,
कामाला केव्हापासून यायचे?
केव्हा असं तुमच्यावर आहे, तुम्ही हे ढोसून याल तर ते माझ्याकडे काम येणार.
नाही नाही, ते आमच्या इकडे बंदीच आहे सगळी, म्हणजे आणि जवळपास नाही.
हां, म्हणजे
काय नाश्ता वगैरे मिळेल ना? डबा घेऊन यायचा की?
नाश्ता वगैरे तुम्ही आमच्या माझ्या बागेत लावलेले सगळे तुमच्यासाठी ठेवलेले, त्याचे काय तुम्ही विचार करू नका. फक्त तुम्हाला एकच याल ते चांगले आहे, कारण बागेमध्ये आलेला माणूस आलेला असला त्याला काय बरं वाटलं, काही अडचणी आल्या तर त्या जबाबदार आम्ही घेऊ शकत नाही. मालक आम्ही घरी असणार, तुम्ही रानात असणार, तिथं आपला माणूस असेल पाठीवर, तो दुसरा काय काम करून येणार
हो, पण आता आता खाली हातानेच पाठवताय.
नाही. आता आलं तर तुम्हाला कुठे जायचं?
आता जायचं थोडं डॉक्टरकडे, तब्येत बरोबर नव्हती म्हणून आलो होतो तुमच्याकडे. तर
ठीक आहे, आलात तरी रिकाम जाऊ नका, कारण माझ्याकडे आलेल्या माणसाला मी कधी रिकामी पाठवतच नाही.
कामाला येऊच आम्ही.
प्रामाणिक माणूस असेल त्याची जास्तीत जास्त मी उपचार करतो, हे विसरू नका.
आणि ते वाड्यात काय मशीन भरायचं असेल तर पाठवा.
नाही, ते नंतरचं काम आधी कशाला हरी हरी त्यांचं काय आजारी डॉक्टर ते करून
नाही, दवाखान्यात जावं नंतर जातील दवाखान्यात.
नाही, दवाखान्यात जाऊन आल्यावर चांगला व्यवस्थित आला माणूस तर तुम्ही गोट्यातलं काम सांगा.
परत आला तर ठीक आहे.
ते गोट्यात शेण भरायचं. अरे हो, माझी ती माणसं सगळी धावत धावत गेले.
पैसे घेऊन गेले तर परत आले वापस शेण भरायला.
राऊंड येणार नाही एवढा.
नाही नाही, येईल काय नाही येणार.
या या साईडला या, आंब्याच्या
इथे इथे इथे.
आता एक आमचा बागेतला सीन झाला आहे, तर आम्ही दुसऱ्या ठिकाणी शूट करायला चाललो आहे. आमच्याबरोबर आहेत कदम साहेब,
नमस्कार.
इकडे गोरे साहेब. काय साहेब, कसं आहे आपली शूटिंग कशी चालली आहे?
हॅलो. झाक झाक झाक.
तुम्ही पण काम मस्त केलं आहे. अजून आपण तुमचं आहे काम बघूया.
अच्छा, बघूया.
ह्या सरांचं नाव, सर नाव कसं?
ठीक आहे. कुळी, विश्वनाथ कुळी.
विश्वनाथ कुले. हे पण आपल्या फिल्ममध्ये आहेत, एक मस्तपैकी रोल करणार आहेत. आणि ह्यांचा जर रोल बघाल ना तुम्ही, आपला जेव्हा फिल्म येईल तेव्हा <laughs> ह्यांचा रोल बघाल ना, एकदम खतरनाक रोल आहे ह्यांचा.
तर उठून जाल, पळून जाल, पळून जाणार,
म्हणजे कॉमेडी सीन आहे एकदम, काय बरोबर ना?
पळून जाणार.
<laughs> चला आपण बघू नंतर आपला पूर्ण चित्रपट.
परत भेटू आपण.
आजचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवसाच आज आम्ही आलेलो आहे एका मंदिरात. आज मंदिरातलं लोकेशन आहे, तिथे आम्ही आता पोचलो आहे. पूर्ण पाठीमागे मंदिरात सेटअप चालू आहे. माझा पण थोडासा मेकअप झाला आहे. हा छोटासा रोल आहे. रोल काय आहे तो समजेल तुम्हाला थोड्या दिवसातच. छोटासाच रोल आहे, जास्त मोठा नाही पण आहे. पाठीमागे आपल्यावर 2 दिवस आहेत, फिरतायत, काम करतायत. कदम साहेब स्वतःचाच मेकअप करतायत. आम्ही मेकअप आर्टिस्ट बोलवलं नाही, आम्हीच आमचे सर्व आम्हीच, डायरेक्टर पण आम्हीच, ॲक्टर पण आम्हीच, लेखक पण आम्हीच, सर्व आम्हीच आहेत.
इकडे आमचे साहेब काय बोलताय साहेब?
पाचटे पाचटे.
पाष्टे साहेब ह्या गावातलेच आहेत, खूप आम्हाला मदत करतात आणि आमच्या ह्या छोट्याशा प्रोजेक्टमध्ये त्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि छोटासा रोल पण आहे त्यांचा.
नमस्कार. मोलाचं सहकार्य केलंय.
लवकरच बघायला भेटेल काय रोल आहे तर, सस्पेक्ट आहे त्यांचा.
एकदम जबर.
जय श्री भरत या वाडीचा महापुरुषात आज तुझ्या ते मंदिरात राजांना ते जे काही प्रोग्राम शूटिंग करतात आहे, छोटासा असं कार्य करतात आहे, तर त्याबद्दल त्याच्याबद्दल काहीतरी ऑफिस कर. त्याची सर्व टीम आहे आणि कॅमेरामॅन आहे, सर्व कलाकार आहे, त्यांना भरभरून यश दे. त्यांच्या पाठीवर खबरदार ठेव. जे काही अडचण असेल ते नष्ट कर आणि ते जे धंदा उद्योग करतात त्यांना सर्व यश भरपूर मिळू दे अशी त्या सर्व त्याच्या पाठीवर ठेव आणि त्याच्या टीमच्या पाठीवर ठेव आणि सर्वांचा सांभाळ कर.
होय महाराजा. मी आता ह्या गावात आलो आहे जिथं आमचं शूटिंग चालू आहे. सर्वात मला आवडती गोष्ट वाटली म्हणजे ह्यांनी 5-4 पिढ्याच्या मूर्त्या बाहेर ठेवल्यात, कुठे विसर्जन नाही केल्यात किंवा कुठे फेकून नाही दिल्यात. बऱ्याचशा ठिकाणी त्या जुन्या पांडवकालीन किंवा त्याच्यापेक्षाही जुन्या मूर्त्या असतात, त्या विसर्जन करतात, पण ह्या गावातल्या लोकांनी त्या मूर्त्या तशाच ठेवल्यात. मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे, नवीन मूर्ती बसवली, पण जुन्या मूर्त्या व्यवस्थित संगोपन करून ठेवलं आहे. सर्वात चांगलं काम केलं आहे.
हो दादा, निघालात काय कामाला? हो हो, या या.
कट. मंदिरातला सीन झालाय आमचा. आता इथून पुढे एका लोकेशनला चाललोय.
मस्त वाटलं ते.
बाजारपेठमध्ये.
काय लोकेशन आहे? बाजारपेठ. तिथे आम्ही चाललोय. काय सीन आहे काय ते तुम्हाला त्या आमच्या प्रोजेक्टमध्ये दिसेलच. मी आहे, पाठीमागे सर आहेत, कदम साहेब आहेत, तिकडे आमचे एक सर आहेत. हे आमचे सर्व सर्व आहे.
डायरेक्टर,
हे आहेत म्हणून आम्ही आहोत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दिग्दर्शक.
हा, ते आपल्याला आपल्या मायभूमीलाच दिसेल. सर्व सर्व डायरेक्टर सर आमचे. आम्ही थोडे पण काय जरासं असं करतोय. मागे माझं नाटक पण तुम्ही बघितलं असेल. ह्या सरांमुळे आहेत आम्ही आज. काय बोलताय सर, कसं चाललंय अजून आपला प्रोजेक्ट?
हो, एकदम मस्त. आणि आता आमच्यामुळे तुम्ही, तुमच्यामुळे आम्ही, असं हे सर्व एक कॉम्बिनेशन चांगलं होतंय म्हणून हे सर्व घडतंय.
हो ते आहेच.
हे फक्त आमच्यामुळे नाही, तुम्ही सर्व आहात म्हणून आणि प्रेक्षक तुम्ही आम्हाला आशीर्वाद देताय म्हणून हे आम्ही सर्व करतोय आणि करू शकतो.
हा, तुमच्यामुळेच आहे, आम्हाला काय येत होतं. बरोबर
नाहीतर काही काय आम्ही कोण नाही, आम्ही शून्य आहोत.
बरं बरोबर.
चला, असंच तुम्हाला थोडं थोडं काही बघायला भेटेल. आणि पूर्ण जो प्रोजेक्ट आहे तो अवी अनिल कलामंच यूट्यूब चॅनल ह्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेलच लवकरच. डेट मी तुम्हाला सांगेनच, पण आता लवकरच सांगतोय कधी आहे ते. आता मी अजून एक नवीन लोकेशनला आलो आहे आणि आता नवीन लोकेशनला येऊन शूट चाललं आहे. पाठीमागे 4-5 मुले आलेत, आमच्या मॅडम पण मागे आहेत, फोटोग्राफर सर, कॅमेरामॅन सर आणि आमच्या शूटसाठी गावातल्या स्थानिक मुले आलेत. सरांबरोबर त्या पण आहेत, सरांच्याच गावातले आहेत ना?
हो हो, माझ्या बहिणीच आहेत त्या.
हां, सरांच्या बहिणीच आहेत. आणि इकडे आमच्या मॅडम, बाकी आमचे स्टाफ,
हे माझ्याकडून तुम्हाला युट्यूब फॅमिली.
स्टाफ नाही, हे टीम मेंबर.
टीम मेंबर. हो, आता थोड्या वेळानं आमच्या इथं एक सीन चालू होणार आहे. सीन चालू आहे, जबरदस्त सीन चालू आहे इथं. आलाय आता सर बघा आमचे किती खतरनाक दिसत आहेत. अगोदर तुम्ही त्यांना फक्त टी शर्टमध्ये बघत होतात, आता पूर्ण एकदम ट्रेडिशनल, एकदम भारी आहे. काय सर, सीन कसा आलाय?
<laughs> एकदम मस्त, म्हणजे आम्ही मस्त केलाय आता.
हां, आम्ही मस्त केलाय, तुम्हाला तो आवडेलच असं आम्हाला तरी अशी आहे.
100% आवडेल.
हां, पाठचं लोकेशन बघा.
काय ना ऑप्शन तुम्ही स्वतःहून
आपलं कोकणच असं आहे.
हां सर, कुठलं गाव आहे हे?
हे खरवते, तालुका जिल्हा रत्नागिरी.
खरवते गावात आहे, तालुका आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये आता आम्ही आहोत. आता परत एका दुसऱ्या लोकेशनला चाललेलो आहे.
तेरे पास दिमाग है ही नहीं तो क्या यूज करेगी तू?
आत्ता इथं आम्ही शूट करून येत होतो आणि इथे आजीनी बेनीत होती आणि इथं बेनता
आणि तिसऱ्या झालं.
कुठल्या आजी?
बेनता आजीने आता इथं आम्हाला चहासाठी आणि शेताच्या बांधावर आम्ही आता चहा प्यायला आलेलो आहे.
म्हणून ओळखली तुम्हाला, आवाज दिला. एवढ्या लांबून मी तुम्हाला ओळखली तुम्हाला.
कोण ना? कोण कोण तुम्ही कोण?
परवा परवा होतं काय हो तुम्ही?
असं
मग
हा.
कुठे कुठे?
हो, इकडे या. ताई, आमच्या तिकडे शूटिंग चालू होती, तिकडनं आम्ही आता आलो दुसऱ्या लोकेशनवरती चाललो आहे.
पाणी दे गे, ह्या प्याल्यात पाणी दे.
तर तुम्ही आम्हाला चहा प्यायला बोलवलं आहे त्याबद्दल धन्यवाद.
हा.
आणि आमचा अवी अनिल कलामंच आहे यूट्यूब चॅनल, हां, तर ते तुम्ही व्हिडिओ बघा.
पाणी दे हा. हा, तुम्हाला हवाय पाणी?
हां, आणि तुम्ही आम्हाला का बोलवलं तिकडे?
कधी? चहा प्यायला.
चहा प्यायला बोलवलं, ओळखता आम्हाला तुम्ही?
हा, पाणी नाही ओळखलेलं.
आणि आई, आम्ही जो शूटिंग करतो ना, पिक्चर बनवतो ना, तो पण आपल्या शेतकरी शेतीवरूनच आहे.
हा हा. हा.
शेतकरी दादा म्हणून त्याचं नाव आहे.
नाव आहे, बरोबर. हा.
हां, अशी आपण ही फिल्म तयार करतोय.
चालेल.
हां, तर ते तुम्ही सर्वांनी बघा.
हा. इकडून आम्ही पण येणार.
हां, टीव्हीवर येईल, तुम्ही पण याल.
तुम्ही पण आता येणार.
हां, पगडीवालेच पाहिजे. आता आता आपण शेतात काम करतो म्हणजे असंच करतो ना.
आणि मी पाणी प्यायलो.
पाणी पिया.
आणि आमच्या कोकणामध्ये कुठेही जावा, ही आमची माणसं एकदम फणसाच्या गऱ्यापेक्षा गोड अशी ही आमची कोकणातली माणसांची संस्कृती आहे आणि ती आता तुम्हाला बघायला भेटलीच. आणि कोकण म्हणजे एक स्वर्ग आहे आणि स्वर्गापेक्षा सुंदर असं हे आपलं कोकण आहे.
कोकण आहे, बरोबर.
आणि ह्या आमच्या शेती करणाऱ्या लोकांमुळे, ह्या शेतकरी बांधवांमुळे हे जग जगतंय.
हो.
तर आई, तुमचे सर्वांचे आभार, आम्हाला तुम्ही बोलवलं, आता तुम्ही आम्हाला चहा देताय, धन्यवाद.
जरा जरा.
आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद पाठीशी राहू दे.
तुमच्या पाठीवर.
आमचं अवी अनिल कलामंच युट्यूब चॅनल आहे आणि मायभूमी कोकण असं एक चॅनल आहे.
हा, आम्ही माटर बल्लीकर आहे, आमचं पाठीवर तुमच्या
बिस्किट नको, बिस्किट नको.
बिस्किट नको, बिस्किट नको.
गावाचं नाव पण सांगा.
बिस्किट नको. हा.
गावाचं नाव.
खरं.
नाही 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 नाही, तुमच्या तुमच्या.
हे खरवते गाव आहे, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि माझं गाव ओरी आंबेवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी.
ओरी, हां.
आंबीतला कोणता बोला तू?
आजचा दिवस चौथा आहे आणि आम्ही आलो आहे आरेवारेला. आरेवारेला इथं पाठीमागे हॅलिपॅड उतरतं, तिथे मग एक छोटासा सीन आहे आमचा, त्यासाठी आत्ता आलेलो आहे. पाठीमागे भरपूर आमच्या लोक आलेत आमच्या इथली, जे शूटमध्ये आहेत ते. मस्त वातावरण आहे, पाऊस पण नाही आहे आज. तिथे पाठीमागे आरेवारे बीच आहे आणि इथे पाठीमागे जे गणपतीपुळेला येणारे लोक जे हॅलिपॅडनी इथे उतरतात. आणि आत्ता आम्ही आरेवारेला पोचलो आहे. सर, आपण आरेवारेला पोचलो आहे.
आरेवारेला.
फायनली आपले फायनल शूटिंग होत आले. आमची पूर्ण टीम आहे.
With production.
With production.
Production लवकरच आता.
तुमच्या भेटीला.
तुमच्या भेटीला.
बरोबर आहे, तो मला भेटायला आला ना.
आज माझा शेवटचा दिवस आहे शूटिंगचा. आज मी मुंबईला जाणार आहे आणि हे मागे जे घर दिसतंय ते आज आमचं लोकेशन होतं पूर्ण दिवसाचं. पाठीमागे ही जी रिक्षा दिसते ते आम्हाला ने आण करते. पूर्ण शेड्यूलमध्ये हेच रिक्षा आहेत. ते प्रदीप दादा म्हणून आहेत, त्यांची रिक्षा आहे. बरेच वेळा तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये.